नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाचे अपडेट येत आहे. एकीकडे तापमानात वाढ असताना अचानक थंडी जाणवू लागली आहे. शिवाय काही दिवसापूर्वी विदर्भात गारपीट झाली, पण आता सव्वीस फेब्रुवारीपर्यंत राज्यात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातील या तेरा जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता सांगितली आहे. तर या तेरा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे विदर्भातल्या. तर नागपूरसह भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अमरावती या पाच जिल्ह्यात तीव्र अधिक राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तर विदर्भात येलो अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भ, मराठवाडा वगळता उर्वरित राज्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. विदर्भ व मराठवाड्यात गारठा वाढला असून तापमानाचा पारा घसरला आहे. उद्या सव्वीस फेब्रुवारी रोजी परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात पावसासह गारपिटीची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.